नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती या ठिकाणी निकाल लवकरच लागणार आहेत, कारण की मित्रांनो आता पहिल्या आठवड्यामध्ये मार्च महिन्याच्या 10 तारखेच्या नंतर मित्रांनो आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो त्याच्या अगोदर ही भरती प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. आता मित्रांनो त्यासाठी आता आपल्याला जवळपास 20 ते 25 दिवसाचा कालावधी या ठिकाणी राहिलेला आहे. तर मित्रांनो 14 फेब्रुवारी या दिवशी मित्रांनो जिल्हा न्यायालय भरतीचे जे काही मित्रांनो पिऊन या पदाचे जे काही पेपर आहेत मित्रांनो पूर्णपणे आता पार पडलेले आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी आज आहे 16 तारीख. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे येत्या 2 दिवसामध्ये म्हणजे 18 ते 20 तारखेपर्यंत मित्रांनो फर्स्ट आन्सर शीट पडणार आहे या ठिकाणी आणि लवकरात लवकर मित्रांनो याचे निकालसुद्धा लागणार आहेत. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो निकाल लागल्याच्या नंतर तुमची स्क्रीनिंग टेस्ट आणि मुलाखत ही एकाच दिवशी होण्याची शक्यता दाट आहे. कारण की मित्रांनो याचं कारण असं आहे की आचारसंहिता लागण्याच्या अगोदर सर्व पोरांना जॉईनिंग या ठिकाणी द्यायचे आहे. त्यामुळे या ठिकाणी मित्रांनो येत्या 3 ते 4 दिवसापासून या भरती प्रक्रियेला वेग येताना तुम्हाला नक्कीच दिसणार आहे आणि लवकरच मित्रांनो जिल्हा न्यायालय भरती या ठिकाणी पूर्णत्वास नेली जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुमचे डॉक्युमेंट्स हे तुमच्याकडे असणं गरजेचं असणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे महत्त्वाचे अपडेट तुम्हाला पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर पुढचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो जिल्हा न्यायालय भरतीमध्ये कट ऑफ किती लागणार आहे याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आहे. आणि लवकरच मित्रांनो आपल्या चॅनलवर आता पोलीस भरती 17,000 पदाची काय भरती होणार आहे यासाठी मित्रांनो लवकरच मित्रांनो लाईव्ह क्लाससुद्धा या ठिकाणी गणित आणि रिजनिंग आणि त्याच्यानंतर जीकेची या ठिकाणी सुरू होणार आहे. सर्व विद्यार्थ्यांना नक्की याचा फायदा होईल. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.